हॅलो माय युट्यूब फॅमिली, आजचा ब्लॉग डायरेक्ट सुरू केलेला आहे आणि मी माझ्या मैत्रिणीला भेटायला गेले होते. तर तुम्ही पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. मी तिला भेटल्यानंतर कुठे गेले, काय काय केले, कसं एन्जॉय केलं, सगळे ब्लॉगमध्ये 5 ते 6 मिनिटाचा ब्लॉग आहे, पण फुल कॉमेडी आहे. तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येते, ते जरा तब्येत डाऊन असल्यामुळे आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल तर थोडंसं समजून घ्या. नंतर आपले ब्लॉग रेग्युलर येतच राहतील.
तर गाईज फायनली पोहोचलेली आहे मी यांच्यासोबत
सो स्टे ट्यून.
हाय.
एक तासाच्या वेटिंगवर.
खूप एक तास शिव्या दिल्या पाहिजेत तिला एकदम.
एक हर्षूला हॅपी बर्थडे बोल चल. Say हर्षूला happy birthday.
Happy birthday, happy birthday Harshu.
Harshu तिकडे बघ, thank you बोल, thank you बोल तिला.
Belated, belated.
Harshu तू ओळखलं का कोण आहे? आपण ह्याला माय ब्लॉग हाय करा. कोण आहे ती? ही कोण आहे?
माऊ माऊ,
ही कोण आहे? ही कोण आहे? आवडते का तुला माऊ? फोनवर का नाही बोलत माऊशी?
तुला सगळं बघायचं. तुला काय खायचं हर्षू?
आ आ आ गणपती डान्स कोट गर्ल.
हे पण खाल्लंय.
हा का? 2 मिनिटं.
अरे चॉकलेट.
अजिंक्य डवाळ. हसती कशी
तिला माहिती आहे ना आम्ही म्हणतो काय.
म्हणूनच हसते. अजिंक्य कुठे?
अजिंक्य ताट.
आणि ही कोणी भावना आहे का? बरोबर बोलतीये. तर गाईज मस्त ऑर्डर केलेलं आहे. काय केलंय सांग ना.
हे कॉर्न चीज मसाला, कॉर्न चीज मसाला.
ट्राय करतो आणि मग सांगतो काय टेस्ट कशी येते.
तर गाईज खूप छान अशा गप्पा वगैरे मारल्या आणि आम्ही दोघी नेहमी इथेच भेटतो. डेक्कनला 360 डिग्री हॉटेल आहे आणि खूप छान मुलांना पण स्पेस भेटतो आणि आमच्या पण खूप साऱ्या गप्पा होतात. त्यामुळे आम्ही दोघी नेहमी भेटलो की इथेच भेटतो आणि खूप वेळ म्हटलं तरी तिथं बसण्यासाठी फुल वेळ असतो. त्यामुळे आम्ही फुल रिलॅक्समध्ये सगळं बघत वगैरे मस्त एन्जॉय करतो. त्यानंतर मी माझ्या नंदांसोबत गेले होती बाहेर.
परत गणपती बघायला, गणपती बघायला चालल्या त्यांना आचुऱ्या. त्यांना फक्त दर्शन भेटू दे, नाही मग त्यांना दाखवते. शगुली पुण्यात नवीन आहे, त्यामुळे तिला काय जरा वेगळं वाटतंय. कुठं कुठं जावं आणि कुठल्या रोडला जावं, हाय काय तनू?
जे दुकान भेटतंय तिथं आम्ही घुसल्याशिवाय राहत नाहीये. सगळ्या दुकानात जातो.
काही नाही, फेक आहे फेक. एक जीन्स सोडली नाही घालायची.
जीन्स नाही घेतली.
तुला काय बोलायचंय?
अय्यो,
मी आता जाणार आहे 2-3 सेकंदाच्या प्रवासाला.
आम्ही फायनली बसलोय.
इथे दाखव, स्नॅप दाखव.
स्नॅप काय करायचं हिला स्नॅप.
काय jumbo King मध्ये वडापाव खाती.
छकुली बघ ना कसलं स्नॅप बीप काढते.
जम्बो किंग घ्यायचं असं ना.
फक्त कांदा आणि मेयोनीज. 10 रुपयात खाल्ला असता, तो 50 रुपयात खातोय आम्ही.
आज पण नाही तर बस चांगली आहे आजच. गाईज, आम्ही अंडरग्राऊंडला चाललो. अजून खाली जायचं आपल्याला. गाईज, आता मस्त चकोलीनी वडापाव चारलाय, बर्गर वडापाव.
यांनी फालतूगत पैसे वेस्ट जम्बो वडापाव खाल्लाय तसं.
पण तरी पण तिच्या बर्थडेची ट्रीट पाहिजे ना मला खरा बर्गर. तिने फसवलं आम्हाला तिथं वडापावची टिक्की.
व्हेज खाण्यात काय अर्थ नाही आता सगळ्या तरी.
अंडरग्राऊंड.
इथे ना आम्ही दोन ट्रेन बदलून चाललो होतो मंडईमध्ये जाण्यासाठी. तर ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे, त्यामुळे आम्ही इथून चाललो होतो आणि तुम्हाला दाखवतो आहे की अंडरग्राऊंड मेट्रो चालू असताना बाहेरचं काहीच दिसत नाही, पूर्ण अंधार असतो. गणपती सीझन होता, त्यामुळे खूप सारी गर्दी होती. अंडरग्राऊंड पण तितकीच गर्दी होती. इतके सारे जिने चेंज करून जायला लागत होते, तरीसुद्धा खूप सारी गर्दी होती. बघू शकता तुम्ही. मी तरी अंडरग्राऊंड मेट्रोचा प्रवास फर्स्ट टाईम केलेला आहे आणि थोडासा आवाज समजून घ्या, सर्दी खोकल्यामुळे आवाज बसलेला आहे आणि ब्लॉग खूप एडिटिंगला लेट झालेला आहे, तरी पण तुमच्यासाठी टाकण्यासाठी मी एडिटिंग केला हा. आणि बघू शकता इतकी सारी गर्दी होती मंडईला, दोनच स्टॉप होते जाण्यासाठी, पण पूर्ण मेट्रो अशी तुडुंब भरली होती की जागा पण नव्हती. आणि बघू शकता बाहेर काहीच दिसत नाही, पूर्ण काच दिसते. म्हणजे मेट्रोमध्ये आत्ता आम्ही अंडरग्राऊंड मेट्रोने चाललेलो आहोत. पूर्ण आपणच आपल्याला काचेत दिसतो, बाहेरचं काही दिसत नाही, पूर्ण लॉक होते मेट्रो. आणि अशा प्रकारे आम्ही पोचलो आहे दगडूशेठला फायनली. आणि इतक्या साऱ्या गर्दीतून रेटत खेटत आम्ही फायनली पूर्ण मंदिराच्या म्हणजे दगडूशेठच्या एकदम पायथ्याशी जाऊन आम्हाला दर्शन भेटलं आणि खूप सुंदर असं दर्शन भेटलेलं आहे. आणि पुढची कॉमेडी तुम्ही ऐकून घ्या आहे सगळ्यांची.
शनिपारला आलोय, प्रतीक्षा करतोय देवाची, पण प्रतीक्षा इथं आहे. सुखी आत्मा आहे. असं वेटिंग करावं लागतंय आम्हाला, ते बिलकुल पटत नाही. आणि सगळं हिच्यामुळं. चपला घेती, काय दिसेल ते घेती. 50 रुपयाची चपला घेतल्या तिने या पोरीनी. अहो कुठून? लोणावळ्यातून. इकडनं दे ना मी करते. अहो कुठून? अहो कुठून?
तर हे डेकोरेशन बघण्यासाठी आम्ही लाईनीमध्ये उभे होतो आणि बघायचं होतं. म्हणजे ह्या डेकोरेशनला म्हणत होते की एकदम रिअल फील येते. अगदी सगळीकडे पाणीच पाणी, त्यात फिश वगैरे, म्हणजे पाण्याच्या खालचा भाग कसा असतो त्याप्रमाणे सगळं काही होतं त्यामध्ये सगळं आणि छान केलं होतं. खरंच बघण्यासारखा होता हा डेकोरेशन. आणि मस्त इथं ह्याची मूर्ती ठेवली होती पाण्यामध्ये, श्रीकृष्णाची मूर्ती अशी ती ठेवली होती आणि मस्तपैकी असं छान सगळीकडे बघा ना, म्हणजे आम्ही पाण्यात आहोत असंच फील होत होतं. तर छान झालं आहे डेकोरेशन. आम्ही शेवटचं हे बघितलं, त्यामुळे तुम्हाला पण दाखवावं म्हटलं. दिसत इतकं काही नसेल पण समोर बघण्यात खूप भारी मज्जा होती. तर असंच मी इथेच ब्लॉग एंड करते आणि आपले नेक्स्ट ब्लॉग नक्कीच येत जातील. थोडंसं समजून घ्या, आजारी असल्यामुळे लेट येतात ते. So bye, thank you for watching, stay tune.